नमस्कार मंडळी, मी sai wagh आणि आज आम्ही जात आहोत मंच्याच्या waterfall ला. तर तुम्हाला दाखवतो मंच्यातला waterfall, फेमस waterfall आहे, तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यावरती. हे बघा, हे आमचे मित्रमंडळी अजून थोडे पुढे गेले आहेत, पाटणं येतात अजून, गाडे बिडे बाईक घेऊन येणार आहेत.
वाडी यायला सांग ना.
अजून एक गाडी गया.
बोला.
तर मंडळी, आज आपण चाललो आहोत कोकणातील एक अप्रतिम ठिकाण बघायला, मणचे धबधबा, ज्याला व्याघ्रेश्वर धबधबा म्हणूनही ओळखलं जातं. हा धबधबा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील मंचा या गावात आहे.
आम्ही आता मंचा फाट्यावर पोहोचलेलो आहोत आणि हा मंचा फाट्याचा एंट्री गेट आहे.
घेत घेत येता वर राहिला हळू घे, हळू घे.
हा बघा, इकडून आपल्याला waterfall सहा किलोमीटर आहे.
काय
तर म्हणजे आता आम्ही जवळपास मंच्याचा waterfall तिकडे पोहोचलेलो आहोत. आता थोड्या वेळात waterfall येईल, हार्डली हा अर्धा किलोमीटर राहिला असेल. तर मंडळी, आता आम्ही मंच्याच्या waterfall पोहोचलेलो आहोत. हा बघा, हा रस्ता इकडून येतो, आपण इकडून असा येतो, हा रस्ता सरळ पुढे गेला आहे आणि हा डायरेक्ट waterfall कडे. मंडळी, इकडे बघा, इथे एक जागृत व पुरातत्व शिव मंदिर आहे, श्री व्याघ्रेश्वर मंदिर आहे. ते एंट्रीला नंदी पण आहे. हे मंदिर इकडे आता थोडं बांधलं आहे, बांधकाम केलं आहे. ते एक विहीर पण आहे. हे मंदिर आहे, waterfall च्या एंट्री बांधलेलं आहे. मंदिराचं काम चालू आहे सध्या.
बघा, मणचे धबधबा पार्किंग इकडे आहे. म्हणजे आम्ही मंचा waterfall ला पोचलो आहोत. हे बघा, हे आमचे मित्र सगळे.
वॉटर पार्क दाखव.
गर्दी भरपूर आहे इकडे बऱ्यापैकी. हा छोटा waterfall आहे, मोठा waterfall वरती आहे. वरती दाखवतो आम्ही तुम्हाला वरती जा. हा छोटा आहे, तुम्ही आंघोळ करा इकडे करू शकता, वरती तुम्ही करू शकत नाही. वरती खूप मोठा waterfall आहे.
मणचे धबधबा हा कोकणातील उंच आणि निसर्गरम्य धबधब्यांपैकी एक मानला जातो. गावकऱ्यांनी आणि ग्रामपंचायतीने इथे थोडं बांधकाम केलं आहे, त्यामुळे हा एक कौटुंबिक पर्यटनासाठी उत्तम पर्याय ठरतो. पावसाळ्यात तर ह्या धबधब्याचं सौंदर्य बघायलाच हवं. जोरात कोसळणारं पाणी, आसपास पसरलेले धुके आणि पक्ष्यांचा आवाज सगळं मन मोहून टाकणारा आहे. पण एक लक्षात ठेवा, पावसाळ्यात इथे थोडा धोकादायकही ठरू शकतं, त्यामुळे सावधगिरी बाळगा आणि सेल्फीसाठी जास्त रिस्क घेऊ नका. माझ्या मते मणचे धबधबा हा कुटुंबासोबत, मित्रांसोबत किंवा अगदी एकट्यानेही अनुभवावा असा एक कोकणचा निसर्गरत्न. जर तुम्ही कोकणात फिरायला आला असाल तर या ठिकाणी एकदा नक्की भेट द्या.
तर म्हणजे तुम्ही इकडे आला तर इकडे तुम्हाला चेंजिंगची पण सुविधा उपलब्ध आहे. कपडे वगैरे चेंज करायचे असेल तर इकडे तुम्ही चेंज करू शकता. हा इथे महिलांसाठी, हा आपल्या पुरुषांसाठी आहे. तर तुला इथं वरती मोठा waterfall आहे, तिथे जास्त कोण जात नाही कारण थोडा रिस्की आहे. हा, तुम्हाला जर आंघोळ करायची असेल तुम्ही इथे खालीही करू शकता या साईडला. इकडे थोडं खाली बोलता, इथे खोल आहे थोडा, दाखवतो तुम्हाला. हां बघा इथे आहे, तिथे थोडा खोल आहे, इथे इथे थोडा खोल आहे, ज्याला पोहता आहे तिकडे करू शकतात. तिकडे वरती नॉर्मल ज्यांना पोहता येत नाही ते लोक इथे वरती थोडा मजा करू शकतात. कापतोय कापतोय एकदम. <laughs> आंघोळ केला तर थंडी भरली. हा थरथर थरथर कापतोय. काम थरथर. थोडा वेळ शांत बसला की बघा याला कापतोय का.
पाण्याची हाईट दाखवतो. हा बघा, आईची हाईट केवढी आहे बघा. हा, आता उतर खाली, जा खाली, हा जा उतर.
येऊ टाका तू टाक.
हा उतरेल. आता हाईट बघा केवढ्या पाण्याची. त्या खाली पाय टाकून डोकं पूर्ण जात आहे. याला पोहता येत नाही, हा ट्राय मारतोय, धरून धरून ट्राय मारतोय.
नाक धरून जा, नाक धरून जा, जा नाक धरून, जा नाक धरून.
बघा, बघा. घे खाली घे.
आता टाकले. किती आहे?
अजून जरा खाली आहे हे पाणी ना या लेवलने व्हावं लागतं ना तर टेकलं असतं बरोबर.
माझी हाईट बघा केवढी आहे.
बस झालं.
जा, जा खाली. नाक दाब, नाक दाब, नाक दाब, नाक दाब.
नाही शैला, तुझ्या इथे पाय लागतात बघ.
येत आहे त्याला ना पोहता येत नाही.
आपल्याला कसं वाटतंय?
आपल्याला कसं वाटतंय?
सेफ्टीवर आहे टेकून.
आम्हाला पोहता येत नाहीये.
हे टेकून मारी आहे.
आम्ही खाली पाय हलवतोय. कोणाला पोहता येत नाही? हा बघा मरतोय बघा.
आता आम्ही मस्त आहे बाय.
तर मंडळी, आपली आजची व्हिडिओ इकडे संपलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कशी आवडली ती कमेंट करून सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपला पुढचा waterfall आहे नावाचा waterfall, सर्वात सेफ waterfall आहे, तुम्हाला दाखवून पुढच्या व्हिडिओमध्ये. आता बाय बाय, चला बाय बाय.